खासदार हेमंत विष्णू सवरा यांचा प्रयत्नपूर्वक पाठपुराव्यानंतर खावडा 4C व इतर वीज प्रकल्पामुळे बाधित शेतकऱ्यांना तालुका निहाय सरसकट नुकसान भरपाई मंजुरी. खावडा 4C power transmission limited व इतर पारेषण वाहिनीसाठी संपादित केलेल्या जमिनीचा सदर दर हे प्रचलित बाजारभावापेक्षा व शासनाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांपेक्षा कमी असून विक्रमगड, वाडा, जव्हार, पालघर व इतर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जाहीर दरांपेक्षा जास्त नुकसान भरपाईची मागणी केली होती. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी या संदर्भात मंत्री तथा पालकमंत्री पालघर जिल्हा माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी जिल्हा प्रशासन, विभागीय अधिकारी, कंपनी व शेतकरी प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेऊन सुधारित दर ठरवण्यासाठी माननीय पालकमंत्री गणेश नाईक यांना विनंती केली होती. त्या अनुषंगाने ही बैठक पार पडली. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिले की तालुक्यात खरेदी विक्री व्यवहार न झाल्याने मोबदल्याच्या दरामध्ये प्रचंड तफावत दिसून येत आहे, जे मोबदला देण्यासाठी संयुक्तिक होणार नाही. योग्य नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकऱ्यांमध्ये रोष वाढून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो व प्रकल्पालाही विलंब होऊ शकतो. प्रशासनाच्या मोबदला ठरवण्याबाबतच्या मर्यादा व कंपन्यांची भूमिका समजून घेतल्यानंतर पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांनी निर्देश दिले की तालुक्यातील सर्वाधिक मोबदला असलेल्या गावाचा निकष धरून संपूर्ण तालुक्याला एकसारखा दर दिला जावा. कंपनीच्या वतीने याबाबत सकारात्मक दर्शवण्यात आली आहे. प्रशासकीय कागदपत्रांच्या पूर्ततेनंतर लवकरच हा निर्णय लागू होईल, असे प्रशासनाकडून स्पष्ट केले गेले. या बैठकीला माननीय गणेश नाईक, खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, DCF सैफून शेख, प्रांत डॉक्टर संदीप चव्हाण, खावडा पॉवर ग्रीड अदानी कंपनीचे अधिकारी, वाडा व विक्रमगड तालुक्यातील शेतकरी व संबंधित अधिकारी उपस्थित होते. ऑनलाईन inews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.